नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras तालुक्याचा, यवतमाळ जिल्ह्याचा आणि विध्याभारती शाळेचा अभिमान गौरव जयराम साबळे. विध्याभारती इंग्लिश स्कूलच्या कुशल, जिद्दी आणि मेहनती खेळाडू गौरव जयराम साबळे याने आपल्या उत्कृष्ट कामगिरीच्या बळावर राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी अमरावती विभागाचे प्रतिनिधित्व करण्याचा मान मिळवला आहे. गौरवची निवड 5 किलोमीटर चालण्याच्या स्पर्धेसाठी तसेच जुडो या दोन्ही क्रीडा प्रकारासाठी झाली आहे. ही दुहेरी निवड त्याच्या असामान्य क्षमतेचे आणि परिश्रमाचे फळ आहे. सातत्यपूर्ण मेहनत, कठोर प्रशिक्षण आणि आत्मविश्वासाच्या जोरावर गौरवने ह्या अभिमानास्पद यश संपादन केले आहे. तो आपल्या यशाचे श्रेय शाळेचे अध्यक्ष डॉक्टर संजय बंग, मुख्याध्यापक हेमंत डुबे, क्रीडा शिक्षक कुणाल अस्वार आणि आई वडील यांना देतो. गौरवच्या या दुहेरी विजयानंतर संपूर्ण विध्याभारती शाळा परिवार, पालकवर्ग आणि दिग्रसकरांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. त्याच्या या यशाने केवळ शाळेचाच नाही तर संपूर्ण तालुका आणि जिल्ह्याचाही मान उंचावला आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.